लक्षात ठेव, परत येणार ना परत त्या तुलाच घेऊन जाणार, लक्षात ठेव. हा आता जातोय, पाहिजे काय? हा एक नेलाच आहे पळून, हा पळून नेलाच ना, परत ये ना परत त्या खांद्यावर उचलून नेन. हा आता येतो, हा येतो, बाय बाय, फिर मिलेंगे, चलता हूँ.
धर हे थांब, गेलंच काय ते दाखवायचं नसतं रे. चार माणसं बघतात, अरे हे पडतील पडतील बा.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं आपल्या कोकणकर सिद्धेश ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. तर हा पाठीमागं बघतोय साहिल आहे, काडू गोळा करतोय.
हा हातात नाही करत आहे बघ.
तर <laughs> तर आजचा प्लॅनिंग काय माहिती आहे तुम्हाला, की आज आपण जसे मासे गरवतो तसे कुर्ल्या गरवणार आहे आज आम्ही जाऊन.
हा
आमचा जो पर्याय चालू होतो, म्हणजे पर्याचं जे पाणी वरतून येतं ना त्या वरच्या साईडला जाऊन आम्ही कुर्ल्या पकडणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काढू लागणार आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघा असे. तर कशा पद्धतीने आम्ही क पकडणार आहे ना ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तूच रांडीचा हे होय
आधी आपण शोधूया काढू, आपल्याला किती भेटतात ते बघूया. चला,
नागोबा यायचा आज नागपंचमीच्या नागपंचमीच्या शुभेच्छा दे.
नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा.
बोला
पण हे एवढेच गावले,
काही बाद झाली मी याला तर इग्निस फेडायला बघ, इथं बारके बारके आहेत रे ही.
मोठे दुसरीकडे मार,
हे दुसरी माझ ते माझे उदास होते.
मारो.
असे पकडता येतात काय मिळाला मला? कोयनीतला पकडायचं आपण काय कोयनीतली पुढे नको सरळ पाहिजे.
हा हा हे घे, हे घे खाली, ती ती पण चांगली आहे.
हा सरळ पाहिजे
ही सरळ आहे, काढ.
नाही बरोबर आहे, बारकी पाहिजे.
अरे सरळ आहे ती.
हा मी आलो, काटे घेऊन आलो.
हम्म, इकडे आले न्यू ब्लॉगर आले, विघ्नू क्रिएशन.
त्याला त्याला
या या.
आसनाधीश
<laughs> काय काय
आसन आसनाधीश आगमन झालेलं आहे विघ्न क्रिएशनच.
यावे यावे.
दिवसभर बोलत असत असं काय, बारावी झाली पण येडे झाले पोर घरी जाऊन, काम नाही धंदा.
हा
आमच्या अजून बारावी व्हायचे आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
काढतो
खाली मुदाशी मार,
अरे बाबा तुम सब करेंगे.
ती बाजूची पण घे, ती आधी तोडून घे साईडची.
मी पण करू काय मग लॉगिंग स्टार्टिंग असं धरून असं मोबाईल
<laughs> तू की जाताना सोडत घे ना तू, तो काढून घे तो.
काय काय अरे बाबा घेऊन आहे मी आता इकडं काढून जाणार नाही त्याच्यात. काढू बिडू भगवान केला ना काय नाही, तुम्हालाच भरायला लागणार आहे, मी भरणार नाही. सिस्टीम तुमचीच करणार आहे मी. गाव ब्लॉगर्स वाचले पाहिजे, मेला कामं करतात नाही तर पोट असं.
<laughs> तर मित्रांनो तुम्ही पाठी बघताय ना, आपण ह्या ठिकाणी आलो होतो पहिल्यांदा. तर आता आपल्याला काय करायचं तुम्हाला दाखवतो. समोर बघताय ना, ही काठी आहे. ही काठी तुम्ही रातांबी रातांब रातांबी ना, रातांबीन म्हणजे आपण म्हणतो कोकम ना, त्याची काठी आणि भेंडीची काठी, चिव्याची काठी, अशी कुठली काठी घेऊ शकता. आणि त्या काठीला हे बघा अशा प्रकारे धागा बांधून घ्यायचा.
हम्म.
साहिल बांधतोय आता,
ते झालं उद्या.
वरती धरतो ते पाहिजे.
हा, राहू दे मी बांधतात. हा हो हो हो.
मित्रांनो आपली ही काठी तयार झाली आहे, ही बघा, हे बघा. आणि आता हे समोर बघताय ना, हे साहिलच्या हातामध्ये बघा, ही आपली नारळाची झाऊल ना, नारळाच्या झावलाची पात असते ना, ती घ्यायची आणि त्या पातीला पूर्ण असं साफ करून घ्यायचं.
चले की राहून दे पहिले.
म्हणजे त्याच्या आतली जो जो देठ असतो ना पात्याचा, तो पूर्ण आपल्याला लागणार आहे.
अरे काय नाही बांध त्याला, खालती घे अजून, खालती घे, जा खालती घे.
आणि त्याला जे पूर्ण शेवटचं टोक असतं ते तोडून मध्यभागी बघा अशा प्रकारे काडू घुसवायचा आणि त्याला व्यवस्थित बांधून घ्यायचा दोऱ्याने.
हा एवढी नको घेऊ. हा दुंडून बांधून घे कोणतरी एवढं येतो. हा
हा तर बाजूला दोरा आहे बघा. हे काम आपला आता विघ्नेश करतोय आणि इकडं साहिल पाती काढतोय. हा बघा अशा प्रकारे तो काडूला धागा गुंडाळून घ्यायचा. जास्त नाही भेटले, तेवढेच आपले भेटलेले. त्याला काडू बोलतात.
इतनी ही संपत्ति है हमारे.
हे जमिनीत कुठेही भेटतील तुम्हाला, म्हणजे खाजं वगैरे टाकलेलं असतं ना, तर त्या ठिकाणी आपल्याला हे भेटू शकतं. तर तर आपली दुसरी सुद्धा काठी तयार झाली आहे बघा.
ह्या खिशात ठेव आपण.
त्यांना तोडा पाहिजे तो साईड तोडी तो
कापून घेतो जरा.
बांधायला पाहिजे ना,
नाही तोडायला.
ओके.
लाल नाही पांढरी लावायची मला आता.
आणि आपल्या हे बघा आपली दुसरी काठी पण तयार झाली. ह्याला काडू बांधलेला आहे बघा. म्हणजे आप जिथं बिल दिसेल ना आपल्याला कुर्लीचं, त्या बिलामध्ये घातलं की त्या जोडीला आपला हा एक दोरा असणार आहे. ती प्रोसेस तुम्हाला पुढं दाखवतोच, पण आपलं आधी हे काम आधी पुरं करूया. हे बघा, हा बघा अशा प्रकारे आपला काडू टाकून घ्यायचा. इकडे पाणीसुद्धा कमी झालं आहे. आपल्याला कोयनीसुद्धा लावायचे आहेत, तर उद्या प्लॅनिंग आहे आपला, तो बघूया सक्सेस होतो काय.
उद्या काय, उद्या नाही जास्त उद्या.
हा उद्या का सांबरेवाडी आणि रेळवाडी.
हम्म. हम्म. श्रावण लागला तर कुर्ल्या खातात.
चालतं
हा
आपल्याला.
संडे या मंडे
बघा व्यवस्थित बांधून घ्या असं. आजचा प्लॅन ह्याचा आहे खरा, साहिलचा प्लॅन आहे.
नाही, माझा नाही आहे, तुझाच आहे, तुझाच आहे.
हा
मला हो जमत नाही.
हा हे बघा आपल्या दोन काट्या तयार झाल्या. ते रशीवाली पण दोन बनवतो बनवतोस ना, की एक बस झाली?
तुझी नाही
एक बस झाली.
दोन आणले ते, तू दोन आणले अगोदर सांगाय, दोन केलेले.
हम्म.
तू एक करवली असतोस, मी एक करवली असतो.
नको तूच घर बा.
नाही, मी नाही करू, मला येईल.
तर मित्रांनो हे बघा आपल्या दोन काट्या तयार झाल्या आहेत. एकाला काढू लागलेला आहे आणि एकाला दोरा बांधलेला आहे. हा दोरा आहे ना याच्यामध्ये टाकून घ्यायचा असा, आणि आपल्या जिथं बिल दिसेल ना त्या बिलामध्ये हा घातला की कुर्लीने पकडला ना, पूर्णपणे पकडला पाहिजे कुर्लीने. आणि नंतर पुन्हा हा धागा आहे तो पूर्ण त्याच्या हातामध्ये गेला ना, हे पूर्ण असा फिरून घ्यायचा. तुम्हाला ही प्रोसेस पण दाखवतो. चला जाऊया पकडायला.
इथं ट्राय कर, हे बघ बिल आहे आपलं. हा हे बघ, टाक ह्याच्यात टाक.
चल टाक इथं. टाक लवकर.
आधी आहे काय बघ.
झूम का नाही राहता? पुढे घाल, पुढे घाल, वरच्यावरती घालतात. आहे काय बघ.
नाही.
नाही.
हा इथे काय हे काय
हा आहे काय?
हे बघ. बारकी आहे.
काढ चल, हाता नको धरू.
हे बारकी आहे.
दाखव बघूया. <laughs> अरे छोटी भेटली.
बघ,
<laughs>
दुसरी कुर्ली, दुसरी कुर्ली.
आहे काय? हा तो सर आहे काय? हा हा आहे काय बघूया. हा
कुर्ले इथं असं नाही येत. अरे तुम्ही कधी पकडलाच नाही ना.
सीझन संपला की काय?
अच्छा का?
पाणी अजून कमी व्हायला पाहिजे काय? हा
माहित नाही, पण आज मीच पण नाही लावला असं. कुर्लीच बोला असं. आज कोणता?
आहे काय?
लय कुर्ली.
हा आलो आलो आलो.
कुठं आहेस अरे, कुठं आहेस? हा
बघ
काढला ना, खाल्ला हा
अबे इकडे ह्या बिलाचा ह्या बिलाचा काय
हा काय
नाही काय ह्या बिलाचा
काढू खाल्ला
म्हणणार होती सगळं. आणि जास्त घालू नको इकडे घासायची, जास्त घालू नको, पटकन पटकन काय जुना साईडला धरते लगेच कट तरी
खाल्ला ना तो त्यानं.
हयराय मेला नाही काय जीव आहे वाटतं.
जीव आहे त्याचा. हो घेतो हो टाकून टाक टाकून टाक.
अरे मी काय म्हणतो माहितीये विघ्नेश, ह्याला आणलेला म्हणून आज हा पनवती आहे साला, एक कुर्ली नाही गावत.
हा होय काय
ह्याला आणलेला म्हणून काही भेटत नाही की काय? हा
काय आणलेला मग
काय रे, हे पिशवी पण रिकामी यांची बघ.
मासं वाढतात, <laughs> मासे वाढतात.
हा? तू आलास म्हणून भेटत नाही की काय? ए <laughs>
प्लॅनिंग कोणाचा होता?
तुझा आम्हाला माहित ते कोणता होता प्लॅन ह्याचाच ना.
काय काय वाटतंय?
बरं
अरे टाकला की मासा पकडतो.
मासा नसेल, काढू असेल बघ.
इथं आहे
कुर्ला गेला कुठं? श्रावण म्हणून फिरायला गेला की काय?
हा घे घे, इग्नेशला भेटला की, इग्नेशला भेटला.
हा
श्रावण आहे ना,
श्रावण म्हणून कुर्ल्या फिरायला गेला की
आता माहित का, बघूया. ह्या वर्षी कुर्ल्या आणल्यास की नाही तू पकडायला? हा
काय समजत नाही कुठे गेले यार. काय रे
दिवस
आई काय?
हाय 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 हाय.
थांब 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 हा थांब थांब थांब.
हा थांब थांब थांब, बारके आहे बारके पण हाय.
अरे अरे थांब थांब
थांब थांब थांब, ए मी आला, तू जाऊ नको.
थांब.
अरे तू जाऊ नको, मी आला, तू सोडशील ए. हा साला सोडणार आहे, सोडलीस ना आता दाखवतो आता. एक रस्सा खाईन ताप पण नाही. हा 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 या ते ह्याच्यात घाल, ते ह्याच्यात. हा जाऊ दे पुढं. हा तर हे काढ, हे बोल अडकले. हे ऐ शाबास. काय करतो?
यार, तुझं ओढत नेला ना त्यांना आतमध्ये. दुसरं ते दुसरं ते
नाही हाय त्याला.
हाय त्याला तू टांग.
नाही नेला ना.
मी तुला सांगतो सूप चांगलं घे. नको. ऐ शाबास.
सवडे मासं पण आहेत.
तू का पाठी पाठी उडतो?
ठीक आहे की मी तुला काढणार शंभर टक्के काढणार.
हा. हा, शंभर शंभर टक्के. त्याच्यातले एक टक्का बघा, नव्याण्णव टक्के होती. न चल, तुला जमत नाही. ए तू ट्राय कर. ए
हा आलो आलो.
बघूया, कर कर कर. हा आला कुर्ले पकडायला, पकडतोय मास. हा
कुर्ल्याच भेटत नाही.
हा बोला, भेटली? सोडली मेलव तिला पण. शे,
घाबरली रे, घाबरली. अगली बार आऊंगा ना इसको ही लेके जाऊंगा.
अरे भेटत नाही सांग ना.
लक्षात ठेव, परत येणार ना परत त्या तुलाच घेऊन जाणार, लक्षात ठेव. हा आता जातोय, पाहिजे काय? हा एक नेलाच आहे पळून. हा पळून नेलाच ना, परत ये ना परत त्या खांद्यावर उचलून ने. हा आता येतो, हा येतो, बाय बाय, फिर मिलेंगे, चलता हूँ. चला भाई, चलो चलो. हा काय करतो?
साले नो पकडता नाही येत, बोला ना, कशाला असं एवढं करायचं? हा?
इतली मी दोन खाल्ला ना त्यानं.
खांद्यावरतून घेऊन जातो उद्या. चल हा बघ, हा काय तर वेगळाच करतोय.
बाबा हा काय करतो?
तिथं चल तिथं.
चांगला मासे पकडतोय.
हो भावाने प्लॅन तर चांगला केला, पण प्लॅनच फसला. काय बोलणार आता भावाला, एक कुर्ली नाही गावली, नशीबच फुटकं झालं. तर आता हा तर आता हा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करतोय. तर कोणी
पब्लिक हम फिर आएगा, फिर आएगा पकड़ने.
खेकड़ा पकड़ेगा वापस, हम आपको भी दिखाएगा कैसा पकाए पकड़ाएगा मैं. ओके, हमारे चैनल को सबस्क्राइब करो, शेअर करो. ओके, आता भाव सांगतील तुम्हाला काय ते पुढचं.
भावाचा एवढा कॉन्फिडन्स आहे, बघूया भेटतात काय आता पुढच्या व्लॉग मध्ये, बघूया चला.
ब- बहुतेक आहे ना त्यांचा श्रावण चालू आहे, हा, त्याच्यामुळे तरी गडबड झालेली आहे इकडं, त्याच्यामुळे आमचा प्लॅन बसला. असा विषय आहे. आता काय बोलणार, रागावले आहेत आमच्यावर. येतील येतील, श्रावण गेला ना की येतील परत.
त्यांचा पण उपास चालू आला वाटतं. मग काढूला शिवला नाही ना एक पण, मोठा विषय आहे.
मग
जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका आणि हा व्हिडिओ शेअर करा सर्वांना, चांगल्या चांगल्या कमेंट करा, रिप्लाय देला. तर बघूया आता असंच भेटू आता तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. चा बाय बाय.
बाय बाय, पुन्हा भेटू.
हो बाय बाय वाले, चला.
बाय बाय, पुन्हा भेटू श्रावण संपल्यावर.